एवढाच उल्लेख केला की आपले आपण कोण आणि राजसाहेब कोण याचा भान ठेवून कोणी जे टीका करत असतील त्यांनी टीका करावी. राजसाहेब कुठे आहेत, आपण कोण आहोत, शब्द काय जपून वापरले पाहिजे ना. आता काचा फुटतायत ना, थोबाड फुटायलाही वेळ लागणार नाही असं माझं म्हणणं होतं. कारण का ज्या पातळीची टीका ते करतात, तुम्ही राजकीय टीका करा काही हरकत नाही, तुम्ही पर्सनल टीका कराल तर मग जे होतंय त्याच्याहून वाईट परिस्थिती तुमच्यावर येईल. आज जे काही चित्र मी बघतोय, म्हणून शेवटचं वाक्य माझं असं होतं की आता शब्द जपून वापरा आणि स्वतःला आवरा, हा माझा विषय होता.
राजकारणाची पातळी कुठेतरी घसरते असं वाटतं.
हे बघा, जेव्हा नेते मंडळी आपसात बोलत असतात ना, तर चिल्लर लोकांनी मध्ये यायचं नसतं, माझं म्हणणं आहे. ते आप आपसात बघून घेतील ना, उगाच कशाला कोणीतरी त्याच्यामध्ये मला बोलता येतं म्हणून मी काही बोलत बसावं, हे बरोबर नाही. आणि राजसाहेबांबद्दल जी कोण टीका करत, आम्हालाही ती सहन होत नाही. ज्या लेवलची टीका होती, तुम्ही राजकीय टीका करा काही हरकत नाही, ते एकमेकांवर सगळे करतच असतात, पण उगाच खालच्या शब्दात जाऊन टीका करायची आम्हालाही आवडलं नाही.